सर्वांना गुड मॉर्निंग. रोज सकाळी उठल्या उठल्या एकच प्रश्न असतो प्रत्येक मुलाच्या आईला की मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं जेणेकरून ते टिफिन सर्व फिनिश करून येतील. तर आज आलूचे पराठे बनवायला घेतले, कारण आलूचे परा पराठे सुमितला खूप जास्त आवडतात, म्हणून मग आलूचे पराठे दिवस हप्त्यातून तीन वेळा तर बनतातच बनतात. आता मुलांना आवड ज जे आवडते तेच द्या द्यायला आपल्यालासुद्धा आवडतं, कारण मग ते टिफिन वापस आणतात. सुमितसाठी दूध गरम करून घेतलं. त्यानंतर आल आलू बॉईल झाले होते, आलू मग काढून घेतले. सकाळी सकाळी एवढी धावपळ राहते, व्हिडिओसुद्धा शूट होऊ शकत नाही, कारण मोबाईल इकडे तिकडे साईडला फिरवावा लागतो आणि टाईम सुमित एकदम म्हणजे साडेसहालाच स्कूलमध्ये व्हॅन येते आणि साडेसहाला निघतो, त्यामुळे खूप गडबड होते. कितीही लवकर उठा तरी धावपळ होतेच होते. आलू खूप गरम होते, हातसुद्धा भाजत होते, पण व्हॅनच्या व्हॅनच्या हॉर्नचा आवाज आला की मलाच घाबरल्यासारखं होतं, कारण व्हॅनवाले भाऊ काही थांबत नाही जास्त वेळपर्यंत. आणि तिकडे सुमितला पण पाहावं लागतं, कारण इतका पण मोठा नाही आहे की सगळं काही स्वतःचं करू शकीन. त्याचं I card तरी हरवतं, हे तरी हरवतं, असं काही ना काही चालू असतं. तर आता आलू मॅश करून घेतले, त्यामध्ये हिरवे त्यामध्ये मिरची पावडर, हळद पावडर आणि त्याला जास्त तिखट लागत नाही म्हणून मी कमीच क्वांटिटीमध्ये टाकते, कारण मग तिखट झालं तर खात नाही. त्यामध्ये थोडासा ओवा टाकते, ओव्याने खूप छान चव येते. आणि थोडेसे तीळसुद्धा टाकले मी त्याच्यामध्ये. आता दरवेळेनं मी तीळ टाकत नाही, पण यावेळेनं मग तीळ टाकून बघितले तर खरंच खूप छान टेस्ट आली होती. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला, कारण कढीपत्ता तशी मुलं खात नाही आणि कढीपत्ता शरीरासाठी चांगलाच असतो. त्यानंतर मग त्याचं कणिक मळून घेतलं आणि पराठे बनवायला घेतले. सकाळी सकाळी खूप धावपळ होतं म्हणून मी त्याच्या टिफिनपुरतेच बनवून घेते. तर त्याच्या टिफिनपुरतेच मी दोन पराठे बनवून घेतले, दोनच्या वर जास्त नेत पण नाही तो, तर दोनच पराठे नेतो आणि घरीसुद्धा फक्त दूधच पिऊन जातो. त्यानंतर मग सुमित स्कूलमध्ये गेल्यानंतर अर्णवची अर्णवची गडबड सुरू होऊन जाते. तर सुमितची स्कूल साडेसहाला जातो आणि अर्णव मग त्यानंतर आठला जातो. तर मग तो गेल्यानंतर माझं काही चहा घेणं होत नाही. सुमित अस असल्यावर चहाचं काही न घेणं होतच नाही, खूप धावपळ असते म्हणून. तर मग सुमित गेल्यानंतर मग चहा आणि नाश्ता मा अर्णवबरोबर माझासुद्धा होऊन जातो. तर आता सर बाकीचे कामं आटपून अर्णवचा टिफिन करायला घेतला. सुमित गेला आहे आता स्कूलमध्ये. तर आता सुमितने अर्णवची आंघोळ वगैरे झाली. तर अर्णवचं मला तसं टेन्शन नाही आहे तयारीचं वगैरे, कारण आता तो मोठा झालेला आहे, समजदार आहे, तर त्याचं तो सगळं करतो. आणि मग चहा अर्णवने दूध घेऊन आला, चहा बनवला. मग तर व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर छान छान कमेंट करा आणि काही चुकलं तर ते सुद्धा कमेंट्स करून सांगा मला, कारण मी आता या चॅनलवर एक वर्षानंतर व्हिडिओ अपलोड करत आहे आणि माझी म्हणजे खूप नु लॉस झालेला आहे. तर आता स्टार्टिंग केलेली आहे मी, तर तुमचा सपोर्ट नक्की मला व्हायला पाहिजे, तर सपोर्ट करा. आणि मग चहा बनवून बनवायला ठेवला. सकाळी सकाळी चहा पिल्याशिवाय एनर्जीच येत नाही. तर उठल्या उठल्या मी एक ग्लास गरम पाणी पिते. त्यानंतर मग सुमितची स्कूलची तयारी राहते. तर मी सुमितच्या आधीच उठते, कारण तो उठतच नाही किती त्याला म्हटलं, कारण आता पावसाचे दिवस म्हटलं म्हणजे लेकरांना कंटाळाच येतो. थंड थंड वातावरण राहते तर छान झोप लागते सकाळी, पण मला काय उठवावंच लागतं. मला म्हणजे सर्वच मुलांच्या आईला उठावं लागतं. आणि रोज प्रश्न पडतो की त्याच्या आवडीचं काय देऊ. तर आज रात्रीच त्याला मी विचारून ठेवलेलं होतं, तर मला रात्रीच म्हणत होता की आलूचे पराठे नाही, आणि त्याला बीटचे पराठेसुद्धा खूप आवडतात. तर आता या हप्त्यामध्ये आमचे बीटचे आलूचे असेच पराठे चालू होते. आणि आता स्कूलसुद्धा स्टार्टिंग आहे म्हणून जास्त वेळपर्यंत राहत नाही, नाहीतर मी त्याला भाजीपोळीशिवाय दुसरं काही देत नाही, कारण बारा वाजताच घरी येतो, म्हणून मग पराठे ठीक आहे. तर जेव्हा दोन वाजता रेग्युलर स्कूल चालू होईल त्याची, त्यानंतर मग त्यांना भाजीपोळीच कंपल्सरी राहते स्कूलमध्ये. तर अर्णवबरोबर मग माझाही नाश्ता होऊन जातो. मग जेवढे मी कणिक भिजून ठेवलेलं होतं आलूचं बॅटर, तर ते पूर्णच पराठे करून घेतले आणि माझ्याचबरोबर मग अर्णवचे पप्पासुद्धा नाश्ता करून घेतात. सकाळी सकाळी दुधाची खूप जास्त गडबड राहते म्हणून त्यांचाही चहा नाश्ता राहून जातो. ते सकाळी दूध वाटप करायला जातात आणि मग नाश्त्यासाठी बोलावून घेते मी त्यांना नाश्ता झाल्यानंतर. तर आता अर्णव रेडी झालेला आहे, तर आता तो नाश्ता करतो. सुमित नाश्ता करून जात नाही, तर अर्णव नाश्ता करून जातो. तर त्याला आता सॉस पराठा खातो तो. तर सॉस आम्ही घरी लेकरांना सॉस देत नाही, कारण आता बरेच दिवस झाले मी सॉस देणं बंद केलेलं आहे. तर ते लोणच्यासोबत नाही तर मग चहा पराठा त्याचा फेवरेट असतो. त्यानंतर बघा मग छान असे नरम पराठे झालेले आहेत. तर अर्णव गेला आहे आता स्कूलमध्ये नाश्ता वगैरे करून. आता स्कूलमध्ये गेल्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करावी लागते. माझासुद्धा चहा नाश्ता झाला आणि आता पावसामुळे ग्रिलला खूप डागं पडतात. एनी टाईम पाऊस पाऊस पाणी त्याच्यावर साचलेलं राहते, त्यामुळे खूप डाग पडलेले दिसतात, तर ते चांगलंही वाटत नाही. म्हणून मग मी सकाळी सकाळी आज छान अशी पूर्णच ग्रिल पुसून घेतली.
आणि आपणच आपल्या घराला चांगलं ठेवलं तर आपलं घर चांगलं दिसते. म्हणून मग आता मोठं घर आहे पण धावपळी खूप होते, दगदग पण खूप होते, पण आता सवय पडलेली आहे म्हणून सर्व काही मी व्यवस्थित मॅनेज करते. आणि मी लवकरच पूर्ण घराचा एक व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यानंतर मग मुलांना चप्पलचं स्टँड आहे, पण मुलांना आणि मुलांच्या पप्पांना चप्पलचं स्टँड डोळ्याने दिसतच नाही. मला फक्त एकटीलाच घरात चप्पलचं स्टँड दिसते, तर मीच फक्त एकटी त्याच्यामध्ये सर्वांचे चप्पल बूटट सगळं ठेवत असते. आणि सकाळी सकाळी धावपळ जास्त राहते म्हणून कोणाला काही म्हणता येत नाही. तर सकाळी सकाळी सर्व गेल्यानंतर मग आप आवरत बसा सगळं पडलेलं, तर त्याच्यातच एक दोन जेवण करायला वाजतं. आणि छान असं फुल लागलेलं होतं, बघा किती छान आहे. आणि पावसाळ्याचे छान छान फुलं लागतात. मोगऱ्याचे सुद्धा खूप छान फुलं आलेले आहे. तर सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि आधी मी बाहेरचंच करून घेतलं मग, आणि अंदरचं तर खूप सारं काम बाकी होतं माझं, भांडे वगैरे राहिलेले होते. आता नाश्ता झालेला आहे म्हणून तेवढं काही टेन्शन नव्हतं, मग आता कामालाच लागणं होतं. थोडंसं काही खाऊन घेतलं तर काम करायला एनर्जी येते, नाहीतर मग खूप असं गडलं गडलं वाटते. मधात मी चार पाच महिने खूप आजारी होती, त्यामुळे मी व्हिडिओही बनवू शकली नाही. तर त्यामुळे माझे चॅनल थोडंसं लॉस झाला चॅनलचा, पण आता मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. तर झाडू मारून घेतला त्यानंतर पोर्चला, आणि मला आज पोर्च धुवायचाही होता आणि मी रोज पाणी मारून घेत असते पोर्चमध्ये, पण आता पावसाळा आहे त्यामुळे ओलं ओलं वाटते म्हणून मग मी जास्त पाणी पोर्चमध्ये टाकत नाही. आणि इकडे तिकडे साईडला तर तो वरच्या पाण्यानेच ओला होतो पावसाने. त्यानंतर मग पोर्च क्लीन करून घेतला, झाडू झाडू मारून घेतला पोर्चला. तर असं असतं रोजचं माझं रुटीन. त्यानंतर मग आंघोळ, भांडी, पोछा, झाडू, घराला झाडू वगैरे मारणे, त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी. तर अख्खा दिवस पूर्ण बिझी जातो. आणि त्यानंतर मग व्हिडिओ काढणे आणि त्यानंतर मग एडिट करणे, असं दिवसभराचं रुटीन असते. आणि पूर्ण अख्खा टाईम बिझी बिझी जातो. त्यानंतर मुलांना ट्युशनला नेणे आणणे अशातच वेळ जातो. तर झालं आहे आता पोर्च झाडणे वगैरे. तर असंच छान छान दिसतं आपण छान ठेवलं तर. तर कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करून द्या, शेअर करून द्या.